दरम्यान विचारांच्या लढाईचा विरोध हिंसेनं, जनता विरोधकांना जागा दाखवेल, हल्ला करणाऱ्यांवर प्रवीण गायकवाड यांनी हल्लाबोल केलाय. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांकडून गायकवाडांवर दुग्धाभिषेक देखील त्यांना घालण्यात आला. तर या हल्ल्यानंतर प्रवीण गायकवाडांचं समर्थन.
नाही, जिथं विचाराची लढाई विचाराशी होत नाही तिथं हिंसक कृत्य घडतं. हिंसक कृत्य कधी घडतं की ज्यावेळेस तुम्ही तुमचे विचार, आता कुणाला समता नकोय, कुणाला बंधुत्व नकोय, कुणाला न्याय नकोय, कुणाला विचार नकोय राज्यघटनेचे, कुणाला मनुस्मृती आणायची, कुणाला गोडसेंचे विचार आणायचे, हे तुम्ही बघताय ना काय चाललंय. म्हणजे आज तुम्ही जे अपेक्षा करता ती अपेक्षा पूर्ण होऊ शकत नाही. हे सगळं लोकशाहीमध्ये जनतेच्या हातामध्ये.